कामाची बोली बुली सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना छोन पंचाळीस अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस गाव कोणतं गाव कोणतं कुटुंब कुठं आलं ते भंडारा डोंगर दिहूगाव जिहूगाव प्रवार बसले कमी जास्त होईल ना सांगा किंमत सांगाय बेचाळीस बेचाळीस कसं आहे आताला सात सहा सात जात कोणती खिल्लार फायनल किती होतील का कामाची बोली नाव आणि मोबाईल नंबर सांगा नाव काय एक्या कायम सांगितली हा एकदा फायनल किती होतील फायनल किती होती नव्वद नव्वद जाताला कसे आहेत चार चार दाती चार चार दाती गाव कोणतं तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ओ नाव आणि मोबाईल नंबर सांगा काय किंमत सांगितली जोडीची पंच्याण्णव पंच्याण्णव कसे आहेत दाताला चार चार जाती जात कोणती बैलांची खिल्लारी फायनल किती होती पंच्याऐंशी ला नाव आणि मोबाईल नंबर सांगा सत्तर सत्तर बावीस नऊ दकरा जा कोणता सांडवली काय म्हणता कोणते बैल आहेत चे, तुमची आहेत काही काय किंमत सांगितली पट्टी तुमची काही सांगितली मारल्याची जुडी कोणती जोडी एक पाच हा आणि ते पाडायला दाताला कशी आहेत चार चार सगळे चार चार जाती

जुडी दाताला आदत आहे बायलांची गावठी खिल्लार फायनल किती होतील फायनल किती होतील चौतीस ला अठ्ठावीस पर्यंत नाही होणार का नाव आणि मोबाईल नंबर सांगा नंबर सांगा अठ्ठ्याण्णव एकेचाळीस चौदा ऐंशी अठ्ठावीस नाव काय नाव रज्जा दौड गाव कोणतं गाव पारगाव शिंगे तालुका आमगाव जिल्हा काय किंमत सांगितलंय यांची दीड लाख फायनल किती होती लाखापर्यंत कसे दाताला दाताला 2 लाख का लाखापर्यंत होतील का जात कोणती बाईलांची जी गाव कोणतं तुमचं

बावन्न आवताच्या बुलीवर दिले आणि यांचे पंच्याहत्तर फायनल किती होती तुमची काय अपेक्षा आहे सत्तर व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल हे कसे आहेत म्हणले आता आदत आहेत किती आणलं होत्या बैला राहिले किती इकडले राहिलेत का oh, आज काय परिस्थिती बाजारची परिस्थिती पावसामुळे हा पावसामुळे जरा गिराईत कमी गिराईक कमी आहे हा गिराई कमी नाही आणि ह्या जोडीची जोडी जोडी आहे का सगळी सगळ्या जोडाची जात कोणती बैलांची गाव कोणता बरं त्या जोडीची किंमत काय सांगितली यांची हे कसे येतात जुळ्यात यांची काय किंमत सांगितली आणि याची एकट्याची पंचेचाळीस नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर सत्त्या त्र्याऐंशी अठ्यात्तर व्यवहाराला बसले का मी जास्त होईल ना जास्त करून देऊ सगळे याचे का दिले व्यापारी आहेत सोमक मुळे यांनी वैल घेतलेले आणि त्यांचे बंधू सूर्यकाम मुळे त्यांनी दोन घेतलेत आणि यांनी सहा घेतले सहा घेतलेासाठी चालवले व्यापारासाठी तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमच्या मुळे सत्त्याण्णव त्रेसष्ट पन्नास सत्याऐंशी बासष्ट तर शेतकरी बंधून जामखेडच्या बाजारामध्ये आपण जर तिकडून व्हिडिओ हो पाहत असतात तर यांनी अवतासाठी बैल आणलेले आहेत तुम्हाला जर पाहिजे नसेल तर यांच्याशी संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता तुम्हाला योग्य दरात बैलजोडी मिळून जाईल मामा तुमचा मोबाईल नंबर सांगा, हाँ, सांगा।, हाँ। सांगा। हाँ। की किंमत सांगितली जोडीची दीड लाख कशी आहेत कामाची बोली का गाव कोणतं ओतूर जात कोणती किल्लार नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा काय किंमत सांगितली जोडीची किंमत काय सांगितली ऐंशी किती दाताला कशी आहेत साय दाती कोणती बाईलांची गावरान फायनल किती होतील फायनल किती होतील जोडीचे पंच्याहत्तर हजार नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर मोबाईल